रसिक मित्र हो, नमस्कार. लेखाचं नाव आहे माय ओल्या कोरड्या दुष्काळाची. लेखक वृक्षमित्र विष्णु वाघ. अभिवाचन उमेश शिंदे. दुष्काळ हा सगळ्यांनाच नकोसा असतो, मग तो ओला असेल किंवा कोरडा असेल. संतुलित हवामान, वातावरण सर्वांनाच हवं असतं, पण ते वातावरण हवामान संतुलित राहावं म्हणून कोणी प्रयत्न करत नाही मित्रांनो. तर उलट वृक्षतोड करून जमिनीची धूप करतात. डोंगर माथ्यावर असणारी झाडं तोडतात, पर्यायानं डोंगर उजाड होतात. रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडंही 4 पदरी 6 पदरी रस्ते करताना तोडली गेली. नवीन वृक्षांच्या लागवडीचं नावच नाही आहे, तेही फक्त आणि फक्त कागदावरच. मित्रांनो, त्यामुळं उष्णता प्रचंड वाढली आहे, तापमानात वाढ झाली आहे. जणू पाऱ्याला उकळ्या फुटू लागल्यात. उष्माघात वाढला आणि त्यामुळेच कोरडा दुष्काळ पडतो, तर कधी पावसाळ्यात भरपूर पाऊस पडतो. पण पडलेलं पाणी साठवण्याची क्षमता म्हणजे छोटे बंधारे, धरणं जास्त प्रमाणात नसल्यानं पाणी सकल भागातून वाहून जाते. जिथे धोधो पाऊस पडतो तिथे मात्र भर उन्हाळ्यात प्यायला देखील पाणी नाही. त्याच पाण्यानं पावसाळ्यात सकल भागात ओला दुष्काळ पडतो, सर्व काही वाहून जातं. होत्याचं नव्हतं होतंय. गरिबांची घरं मोडतात, दिवसा पाहिलेली स्वप्न तुटतात, सगळीकडे गाळच असतो. पाणी काही दिवसानं ओसरतं, पण त्या ओल्या दुष्काळानं गरिबांच्या चुली मात्र विजतात, त्या कायमच्या. कवी कुसुमाग्रज लिहितात, भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणूनही पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. गरिबांचे डोळे पाणवतात, पण दुसरं ते काहीच करू शकत नाही मित्रांनो. गरिबीला वरदान लाभलंय, पोटातच घेतात ते जगण्याचं खरं खरं प्रशिक्षण. गरीब इतका वाईट शाप या जगात तरी कोणताच नसतो. त्या गरीब झोपडीतली माय मात्र तिच्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी धडपडत असते. स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या बाळांना कवटाळत असते. त्या गाळातूनही बाहेर काढायचा प्रयत्न करत असते. त्या बाळाला उद्याचा उगवणारा सूर्य दाखवण्याचा प्रयत्न करते. रात्रीच्या अंधारात चांदण्या बघत बघत चंद्र कधी उगवेल याची वाट पाहत असते. ओला दुष्काळ असो वा कोरडा दुष्काळ, त्यात भरडले जातात ते फक्त हातावर पोट भरणारे गरीब लोक.
त्या गरिबांची माय मात्र त्या दुष्काळातून आपल्या बाळांना वाचवते, जीवदान देते. अगदी तसेच जी आई आहे ना, ती म्हणते धरणी माता या आईला, या धरणी मातेला या ओल्या दुष्काळातून व कोरड्या दुष्काळातून आपल्याला बाहेर काढायचं आहे, आपल्याला माय व्हायचं आहे. ते या जीवनदाती धरणी मातेचे आई व्हायचं आहे. या धरणी मातेला वाचवण्यासाठी ओला व कोरडा दुष्काळ पडू नये यासाठी आपल्या सर्वांनी मिळून. मित्र हो, जशी या चित्रात दिसणारी माय त्या तिच्या बाळाला गाळात असूनही पोटाला धरून झोपली आहे, बाळाला बिकट परिस्थितीतही वाचवते आहे, तसं प्रत्येक माणसाने शपथ घ्यायची आहे की मी झाड तोडणार नाही आणि कुणाला तोडूही देणार नाही. मी झाडे लावणार आणि सर्वांना झाडे लावण्यास प्रवृत्त करणार. मी वृक्ष चळवळीचा कार्यकर्ता होणार. मी वृक्ष चळवळ उभी करणार. मी या धरणी मातेची माय होणार. धरणी मातेला माझं लेकरू म्हणून वाचविणार. पर्यावरणाचं रक्षण करणार. ओला व कोरडा दुष्काळ पडू नये म्हणून मी माय होणार ओल्या व कोरड्या दुष्काळाची. या धरणी मातेची माय होणार. ती वाचली तर मी वाचणार आहे. तिचे रक्षण करणे ही माझी जबाबदारी आहे आणि ती मी करणारच, असं प्रत्येक भारतीयांनी आपल्या मनाशी ठरवायचं आहे. आणि आताही जाग नाही आली तर पारा 30 वरून 40 वर गेला तसा 50 वर जायला वेळ लागणार नाही मित्रांनो. तेव्हा कुठलाही एसी कुणालाही वाचू शकणार नाही. तेव्हा वेळेत जागे व्हा. पावसाळा सुरू आहे. प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा, जमिनीची धूप थांबवा, उतारावरती बांध घाला, शेताच्या बांधावरती झाडे लावा. लावलेली झाडे वावसा होईल म्हणून तोडू नका. शहरात नाले बुजू नका, नद्यावरती अतिक्रमण करू नका. बेंबीच्या देठापासून ओरडून सांगण्याची वेळ आता आली आहे. उष्माघात हा खूप भयानक घात करेल, तर ओला दुष्काळ जगणं मुश्किल करेल मित्रांनो. संत तुकाराम महाराज म्हणतात, आता तरी हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. उठा, जागे व्हा. प्रत्येक भारतीयांनी माय बना आपल्याच धरणी मातेची. ओल्या व कोरड्या दुष्काळापासून मुक्ती मिळवा आणि आपल्या माईला, धरणी मातेला वाचवा मित्रांनो, वाचवा, खरंच वाचवा. वृक्षमित्र विष्णू तानाजी वाघ, अध्यक्ष वृक्षमित्र फाउंडेशन व वृक्षमित्र साहित्य परिषद, सिन्नर. अभिवाचन उमेश शिंदे. धन्यवाद.